नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर बघा, कारागृह विभागातील पदांची responsesheet लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्या संदर्भात एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा, या परिपत्रकामध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे. ही जाहिरात आहे 1/1/2024 या तारखेची आहे. तर विषय काय दिला आहे बघा, कारागृह विभागातील लिपिक व तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023मधील अर्ज केलेल्या उमेदवारांची उत्तरे व उत्तर तालिका म्हणजेच ॲन्सर की बाबत सूचना देण्याबाबतचं हे परिपत्रक असणार आहे. तर बघा, सविस्तर माहिती आपण परिपत्रकातील पाहून घेऊया. तर तुमचे responsesheet जे आहेत ते उद्यापासून तुम्हाला पाहता येणार आहेत. तर लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि यावर तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल, हरकत करायची असेल, काही प्रश्न चुकीचे वाटत असेल त्याची पण लिंक यामध्ये दिलेली आहे. तर सविस्तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी. तर उपरोक्त विषयांचे कारागृह विभागातील लिपिक व तांत्रिक पदांची सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 25 संवर्गामध्ये परीक्षा ऑनलाईन दिनांक 19/3/2024 ते 21/3/2024 या कालावधीत झाली आहे. तर या परीक्षेत विचारले गेलेल्या प्रश्नांची उमेदवारांनी दिलेली उत्तरे व उत्तर तालिका म्हणजेच आपण ॲन्सर की म्हणतो. तर उमेदवारांना दिनांक 29/3/2024 रोजीपासून कारागृह विभागाच्या, तर इथं वेबसाईट दिलेली आहे. हीच वेबसाईट आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक स्वरूपात दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट तुमच्या लॉग इन पेजवर जाऊ शकता. तर या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर या संदर्भात काही हरकत असल्यास उमेदवारांनी आपल्या लॉग इन IDवर पासवर्डद्वारे प्रति हरकत रुपये 200 रुपये शुल्क तुम्हाला लागणार आहे हरकत घेण्यासाठी. तर बघा, कारागृह विभागाच्या जी पुन्हा एक लिंक दिलेली आहे, तर या संकेतस्थळावर हरकत दाखल करता येणार आहे. तर हरकत दाखल करण्यासाठी ही लिंक आहे, याची पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तर तिथं तुम्ही चेक करा. तर सदर हरकत दाखल करण्याची मुदत दिली आहे 29/3/2024 म्हणजे उद्यापासून तर 2/4/2024 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही यावरती आक्षेप घेऊ शकता. तर त्याच्यानंतर बघा, नेक्स्ट अपडेट आहे. तसेच हरकती संदर्भात कोणताही पत्रव्यवहार कारागृह मुख्यालयाच्या कार्यालयात लेखी अथवा ईमेलद्वारे स्वीकारला जाणार नाही. तुम्हाला याच लिंकवरती जे आहेत हरकती करायच्या आहेत असं सांगितलेलं आहे. तर इतर जी महत्त्वाची माहिती असेल नेक्स्ट जी असणार आहे त्याबद्दल पण माहिती तुम्हाला दिली जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि उद्या तुमच्या ज्या responsesheet आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि कोणाला किती जे आहेत मार्क्स आलेले आहेत ते पण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि जिल्हा पण कमेंट करून सांगा. धन्यवाद.